ल्लभ दिगंबरा अलंग दिगंबरा कृपाद वल्लभ दिगंबरा दिगमरा कृपाद वल्लभ दिगंबरा दिगम कृपाद वल्लभ दिगंबरा शिंबरा क्रीपाद वल्लभ दिगंबरा नमो नाथ तुम्ही तिगमरा त्रिपाद वल्लभ दिगंबरा नमो नाथ तुम्ही तिगमरा त्रिपाद वल्लभ दिगंबरा

स्वामी महाराज निघून आपण महेश्वरच्या दिशेने प्रस्थान ठेवणार आहोत मध्ये मध्ये दोन दोन गाड्यांमध्ये म्हणजे दोन्ही गाड्यांमध्ये मी थोडा वेळ येईल नर्मदेच्या पाचव्या अर्ध्यापर्यंत आपल्याला जायचंय गाडीमध्ये आपल्याला सगळ्यांना पुढे आणि पूर्णपणे श्रवण करायचं त्याचा लाभ घ्यायचा आहे सूचना याच्या कारण कुठल्याही भरपू नकाय